चिंबोरा दादा नाचतय ग, वाकटी निघाली करवली. ह्यो हाय बला मासा, वाकटीचा बापूस आणि आईस. ह्याचा आपण बनवूया आंबट आणि फ्राय. आता ही रेसिपी करण्यासाठी लागणारे साहित्य हे मी इथे तीन बळे घेतलेले आहेत. त्याचा आपण कालवण पण करूया आणि फ्राय पण करूया. आता साहित्य काय लागणार आहे तर दोन मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या, थोडी कोथिंबीर, एक चमचा हळद, अडीच चमचे कोळी मसाला, पाच ते सहा कोकम आणि चवीपुरतं मीठ. नमस्कार मंडळी, मी स्नेहा, स्वाद कोळीवाड्याच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत या बल्या माशाचं कालवण कसं करायचं आणि फ्राय कसं करायचं ते. एकदम सोपी पद्धत आहे, आमची कोळी पद्धत आहे. आणि कोळी मसाला असेल ना तुमच्याकडे तर तुम्ही एकदम छानच बनवू शकता, कारण कोळी मसाल्याची चव कुठेच नाही आहे. हे कालवण आपण एकाच फोडणीत बनवणार आहोत आणि झटपट असं तयार होणार आहे. तर तुम्ही रेसिपी नक्की बघा आणि नक्की ट्राय करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि खाली बेल आयकन असेल तिथे सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला लवकर मिळतील. आता आपण हा बला मासा कापून घेऊया. कापायचा कसा हा बला मासा मी तुम्हाला दाखवणार आहे. हा तोंडाकडचा भाग आहे ना, तर आपण हे इथून चिरून घ्यायचं, तोंडाकडचा भाग नाही घ्यायचा. हम्म? आणि असं थोडंसं खेचायचं की आपोआप आपोआप पोटातली घाण निघते. आता ही हे कसं काढायचं त्याच्या वरचं, हे कडेचे काटे कसे काढायचे, तर हे इकडून असं खेचायचं. हे बघा, असं तुम्ही खेचलं ना की आपोआप निघतात. हे बघा निघाले. हे असं खेचून काढायचं, मग आपोआप निघतात. आता आपण याचे तुकडे करून घेऊया. आता हा बला मासा आपण तळण्यासाठी घेऊया. मग तळण्यासाठी काय करायचं, तर ह्याच्यात खाचे पाडून घ्यायचे, असे छोटे छोटे, लहान लहान असे छोटे खाचे पाडून घ्यायचे, म्हणजे मसाला त्याच्या आतमध्ये जिरेल. आणि असं कापून घ्यायचं. हा, आता परत ह्याला असं खाचे पाडून घेऊया. आमच्या कोळी भाषेत खाचे बोलतात, तुम्ही चिरा पाडून घेऊया असं पण बोलू शकता.
काय होतं की मसाला त्याच्या आतमध्ये चांगला मुरतो, कारण वरती पूर्ण नुसतं वरती आपण मसाला लावतो, आतमध्ये मसाला नसतो. मग तो आतमध्ये मसाला नसल्यामुळे तो त्याच्यात तिथे मीठ पण जात नाही, मग ते आळणी पण लागतं आणि मसाला पण जात नाही, चवदार नाही लागत. म्हणून असे खाचे पाडून घ्यायचे, म्हणजे मसाला आतपर्यंत जिरेल. हे तर आपण तळून काढूया. हा बला मासा चवीला एक नंबर लागतो. तुम्हाला असं वाटत असेल की हा मासा कोण जास्त खात नाही, कधी बघितला नाही जास्त, पण हा चवीला खरंच खूप छान लागतो. आता आपण हा बला मासा स्वच्छ धुवून घेऊया. आणि धुताना आपल्याला जास्त चोळायचं नाहीये, कारण ह्याचं वरची जी चांदी आहे ना ती पूर्ण निघून जाईल. ह्याचं वरची वरची पातळ पातळ हे कलर असतो ना, स्किन स्किनचा कलर असतो ना, तो निघतो. म्हणून वरवरूनच चोळून घ्यायचं, वरवरूनच आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे. फक्त त्याच्या पोटातली घाण असेल ना काय, ती फक्त स्वच्छ धुवून काढायची आहे. तर चला आपण हे स्वच्छ धुवून काढून घेऊ. फक्त काय पोटात वगैरे अशी घाण असेल ती काढून घ्यायची आहे बस. पण मगाशीच कापताना आपण काढलेली आहे म्हणून तिथे आता दिसत पण नाही आपल्याला. फक्त काय असेल तर काढून टाकायचं बस, स्वच्छच आहेत ते. आता आपण हे धुवून याच्यात टाकूया. आता आपण लसूण मिरची कोथिंबीरचं वाटण तयार करूया. आपल्याला बळे मासे फ्राय करण्यासाठी थोडे लसूण ठेचून घ्यायचे आहेत आणि थोडं दरदरीतच वाटून घ्यायचं आहे. एवढे लसूण तरी आपण घेऊया. जवळजवळ मी ते दहा ते बारा लसूण घेतलेले आहेत बळे मासे फ्राय करण्यासाठी. आता ते आपण दरदरीत वाटून घेऊया. आपल्याला हे पूर्णपणे वाटून नाही घ्यायचं, दरदरीतच ठेवायचं आहे. आणि मच्छीला जेव्हा आपण लसूण लावतो ना तेव्हा त्याचा वैस वास निघून जातो आणि चवीला पण छान लागते. हे झालं मच्छी फ्राय करण्यासाठी. आता आपण थोडी कोथिंबीर घेऊया, दोन मिरच्या, पंधरा ते सोळा लसूण घेऊया, लसूणच्या पाकळ्या घेऊया. आता हे आपल्याला पूर्णपणे वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपल्याला बळे माशाच्या कालवणासाठी घ्यायचं आहे. या बळे माशाच्या कालवणामध्ये खोबऱ्याचं वाटण टाकायची काही गरजच नाहीये. ह्या अशा पद्धतीने तुम्ही केलात ना तर बोट चाटत राहील, एवढं भारी लागतं. फक्त तुमच्याकडे कोळी मसाला असला पाहिजे. कोळी मसाल्याची पण रेसिपी मी तुम्हाला दाखवणारच आहे. घरातल्या घरात तुम्ही बनवू शकता कोळी मसाला.
कालवण तयार करण्यासाठी आपण जे वाटण तयार करत आहोत ते झालेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया आणि पाट्यावरचं पाणीसुद्धा आपण एका वाटीत काढून घेऊया. आता हा बला मासा फ्राय करण्यासाठी आपण मॅरिनेट करूया. त्यासाठी सुरुवातीला आपण मीठ घालूया आणि मीठ पूर्णपणे चोळून घेऊया, म्हणजे त्यामध्ये सर्व ठिकाणी मीठ जिरेल. मीठ चोळून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये ठेचलेले लसूण घालूया आणि एक चमचा हळद, दोन चमचे कोळी मसाला घालूया आणि हे सर्व मसाले माशाला लावून घेऊया. आता यामध्ये आपण थोडं तांदळाचं पीठ घालूया. म्हणजे काय होणार, तर तांदळाचं पीठ घातलं ना आपण तर जे मसाले आपण लावतो ना ते बळ्याला चिटकून राहतील, तेलामध्ये फ्राय करताना मिक्स नाही होणार आणि फ्राय करताना बळा मासासुद्धा तव्याला चिकटणार नाही. आता हा बळा मासा आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवूया, म्हणजे त्यामध्ये मसाला मस्त मुरेल. आग आपली पेटलेली आहे. आता आपण त्यावर ही कढई ठेवूया. कालवण बनवण्यासाठी मी इथे दोन चमचे तेल घालत आहे. मगाशी जे मिरची, कोथिंबीर, लसूणचं वाटण तयार केलं होतं ते आपण तेलात फोडणीसाठी घालूया आणि कालत्याने असं हलवून घेऊया, म्हणजे ते वाटण लगडीला चिकटणार नाही. हे वाटण आपलं शिजलेलं आहे. आता त्यामध्ये एक चमचा हळद, दोन ते अडीच चमचे कोळी मसाला घालूया आणि परतवून घेऊया. हे मसाले करपवून न देता आपण लगेचच त्यामध्ये पाणी घालूया. साधारण मी इथे दीड ग्लास पाणी वापरलेलं आहे. या कालवणाला उकळी येईपर्यंत वाट बघूया. मगाशी जे वाटणाचं पाणी उरलं होतं ते सुद्धा आपण या कालवणात घालूया. आपल्या या कालवणाला छानपैकी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण त्यात बळा मासा घालूया. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. आपल्या कालवणाला थोडी आंबट चव येण्यासाठी इथे मी कोकम घातलेलं आहे. सात ते आठ मिनिटांमध्ये आपलं हे कालवण तयार होणार आहे, कारण मच्छी शिजायला वेळ लागत नाही, पटकन शिजते. आता आपण त्यामध्ये थोडी चिरलेली कोथिंबीर घालूया. या बल्या माशाचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी तरीसुद्धा आलेली आहे. ह्यामध्ये कोळी मसाल्याचा वापर केला आहे त्यामुळे मस्त तरी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि एकाच फोडणीतलं आंबट किती सुंदर लागतं. आणि इथे आपला बला मासासुद्धा शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता.
बला मासा फ्राय करण्यासाठी मी इथे चुलीवर तवा ठेवलेला आहे. आता आपण त्यामध्ये थोडं तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये हे बले मासे तळून घेऊया. तुम्ही कुठलीही मच्छी तळायला जाणार असाल आणि जर तेल गरम नसेल ना जास्त झालं तर त्याची वरची स्किन असते ना ती तव्याला चिकटते. म्हणून नेहमी लक्षात घ्या, जेव्हाही तुम्ही मच्छी फ्राय करायला जाणार तर तेल ना आपलं कडकडीत गरम असलंच पाहिजे. दोन मिनिटे झालेले आहेत. आता आपण या माशाचा दुसरा भागसुद्धा तळून घेऊया. दोन ते तीन मिनिटात हा मासा लगेच तळून होतो. या बल्या माशाच्या तुकड्यांना अजून खमंग वास येण्यासाठी आपण त्यात लसूण घालूया. लसूण घालल्याने काय होतं की माशांच्या तुकड्यांना मस्त लसणाचा वास येतो, वैस वास येत नाही. या माशाच्या तुकड्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता आपण ते एका ताटात काढून घेऊया. तुम्ही या कालवणाचा रंग बघू शकता, काय मस्त आलेला आहे आणि त्याला तरी पण छान आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा मासा चवीला पण मस्त लागतो. मस्त आपल्या इकडे बळ्या माशाचं कालवण तयार झालेलं आहे. दिसायला पण काय मस्त दिसते आणि तरी पण छान आलेली आहे आणि तयार पण एकदम झटपट दहा मिनिटात होतो. यासोबत तुम्ही आरामात एक ते दोन भाकरी किंवा चपाती संपवून टाकाल, एवढं भारी लागतं. आणि गरम गरम भातासोबत हा रस्सा तर एक नंबर लागतं. आणि या तळलेल्या मच्छीमध्ये पण मस्त मसाला जिरलेला आहे, तुम्ही बघू शकता, एकदम आतपर्यंत हा मसाला गेलेला आहे, त्यामुळे याची चव पण मस्त लागेल. तुम्ही पण या जेवायला. आवडलं तुला? कसं लागते? चांगलं लागते. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतला खात रहा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करून विसरू नका.